दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
7 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता वाडीवरे येथून बेलगाव अस्वलीकडे जाणाऱ्या पिकअप वाहनाला अचानक स्टेअरिंग लॉक झाल्याने मोठा अपघात झाला. या भीषण दुर्घटनेत 10 ते 15 जण गंभीर जखमी झाले. अपघातग्रस्त वाहन क्रमांक MH 15 CK 0305 हे बेलगाव अस्वली रोडवर पलटी झाले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थानच्या मोफत रुग्णवाहिकेने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिका चालक निवृत्ती गुण गोंदेफाटा यांच्या तत्परतेमुळे सर्व जखमींना वाडीवरे येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात जखमी झालेले नागरिक आहेत शिवनाथ बारकू चव्हाण वय 43 राहणार माणिकखांब, सुनील रामदास कुंदे वय 21 वर्ष, प्रवीण रामनाथ केकरे वय 21 वर्ष राहणार आंबेवाडी, सखाराम रामदास कुंदे वय 22 वर्ष, प्रकाश एकनाथ क्षीरसागर वय 50, बाळू दादू वारखडे वय 35 राहणार मुंडेगाव, गोरख नामदेव ठवळे वय 30 वर्ष, राहुल ढवळे जाधव वय 22 वर्ष, गोरख तांगडे वय 45 राहणार मुंडेगाव, बैराम सुदाम केकरे वय 22 वर्ष राहणार आंबेवाडी. या सर्व जखमींवर सध्या उपचार सुरू असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघाताचे कारण पिकअप वाहनाचे स्टेअरिंग अचानक लॉक झाल्याने वाहनाचा ताबा सुटला आणि ते रस्त्यावर उलटले, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.